करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. नाही भिडभार तुका म्हणे साना थोर हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. महायोग पीठे तटे भीमरथ्या. हो, फक्त शिट्टीने मारली पाहिजे याची आवाज मस्त आहे, फक्त शिट्टी नको मारू देऊ. महायोग पीठे तटे भीमरथ्या मुरम पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेरू. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामिरष्ण ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा आवाज कमी कर, शिट्टी मारतो हा माईक. अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला गणरायाचा उत्सव आणि त्यानिमित्त मानाच्या गणपती या सर्व परिवाराने, या सर्व मित्रमंडळीने अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. पहिलं तर या सर्व गणेश तरुण मित्र मंडळाला मानाचा गणपती जो आहे सिडको महानगर 1 यांच्या वतीने हा एवढा सुंदर उपक्रम तुम्ही राबवला त्याबद्दल सर्व मंडळाचे मी खूप खूप आभारी आहे. तुम्ही म्हणसाल महाराज आभार मानण्याचं कारण काय आहे?
आपण ज्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत, आपण ज्या हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत, बाकीचे कोणते कार्यक्रम न ठेवता तुम्ही सांप्रदायिक कार्यक्रम ठेवला म्हणून तुम्हाला धन्यवाद. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
माझी सर्व मंडळीला विनंती आहे, आपण आपले हिंदू धर्माचे सण कसे साजरे करायचे, आपण आपल्या हिंदू देवतेची कशी निगा राखायची, हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे की गणपतीच्या समोर कीर्तन नाही ठेवले तर चालेल. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की महाराष्ट्रातील देशातील सर्वच मंडळाने सांप्रदायिक कार्यक्रम ठेवावे, निश्चित नाहीये. गणपती बाप्पा समोर कीर्तन नाही ठेवले तरी चालेल, पण गणपतीच्या व्यासपीठावर तमाशातल्या बाया नाचू नये, म्हणजे संप्रदायावर उपकार होतील महाराज. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गणपती उत्सव पाहतो तो एवढा अवघड जातंय. मी थोडं स्पष्ट बोलतोय, लक्ष देऊन ऐका. एक वाक्य बोलण्याचं धाडस करतोय. गणपती उत्सवामध्ये, नवरात्र उत्सवामध्ये महाराष्ट्रात जेवढी दारू जाते तेवढी इलेक्शनच्या टायमालाही जात नाही महाराज. मला बसणाऱ्या मंडळीला नेमकं एक विचार सांगायचा आहे की लोकमान्य टिळकांनी जो मानस त्यांचा होता, लोकमान्य टिळकांनी हा का गणपती बसवला असेल याचं कारण काय आहे? त्यावेळेस लोकमान्य टिळकाच्या अंतकरणामध्ये असा विषय होता की गणपती बसवल्यानंतर माझा सकल हिंदू समाज एकत्रित येईल, चांगल्या विचाराची देवाणघेवाण होईल. माफी मागून एक वाक्य बोलू, गणपतीरायाच्या दरबारात सांगतोय तुम्हाला. पुढं 2025 मध्ये लोक गणपती समोर तमाशातल्या महिला नाचवणार आहे, हे जर लोकमान्य टिळकांना माहीत असतं तर मला तरी असं वाटतं त्यांनी जीवनामध्ये ही चूक कधीच केली नसती. विठाला विठाला
विठाल विठाल विठाला विठाल.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
तुकाराम भगवान की जय.
म्हणून तुम्हा सर्व मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. तुम्ही एवढा जीव ओतला कार्यक्रमामध्ये, त्यामुळं मेघराजानं का होईना तुमच्यावर थोडीफार कृपा केली बरं. <laughs> म्हणजे थोडी नाही तर तो बिचारा असा मुक्काम करतोय की तो घरी जायचं नावच घेत नाहीये महाराज. तुमच्या तिकडं तरी बरं आहे, आमच्या बुलढाणा जिल्ह्यावर तर एवढं प्रेम आहे, त्याचं 100% नुकसान केलंय त्या बिचाऱ्यानं, बरोबर आहे का नाही? मग अशाही परिस्थितीमध्ये अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. मंडळी, आपण सर्व भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये गणरायाचा एवढा मोठा उत्सव तुम्हाला आणि मला साजरा करायला मिळतो. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंग मंचलपते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकारनाशम विदाय हि तदोदयति विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण कसं आवडलो? आपल्या सिडको महानगरची लोकसंख्या किती हो?
कमीत कमी किती आहे काकासाहेब? 8,000. आपल्या या वार्डची धरू आपण 8,000 लोकसंख्या आहे असं समजू, त्यातले 5,000 लोक कुंभमेळ्याला गेलेले, कमीत कमी 3 तर हजार पाहिजेत का नाही हो? बरोबर आहे का नाही? नाही येणार महाराज. प्रत्येकाच्या नशिबात कीर्तन नाहीये, प्रत्येकाच्या नशिबात परमार्थ नाहीये. परमार्थासाठी काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. तुकोबरा एका ठिकाणी खूप सुंदर सांगतात पहा, तुका म्हणे होता ठेवा, आ तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
ओ तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
ओ तो या भावासा पडला हो, तो या भावासा पडला सापडला, संत दर्शनी हा लाभ लाभ पद्मनाभ जोडला.
हो तो या भावाचा पडला, तो या भावाचा पडला, पडला, संत दर्शनी
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ.
हो पद्मनाभ जोडला.
तुकोबाराय किती श्रद्धेनं सांगतात की तुका म्हणे होता ठेवा. बाबा काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय कीर्तन भागवत माणसाला आवडत नाही. अरे आपण सर्व व्यवहारिक मंडळी आहे, सर्व व्यवहारातल्या मंडळीला माझी एक विनंती आहे, एखादा मनुष्य रस्त्याने चालत असावा, भरधाव ट्रकने त्याला उडून दिलंय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला आहे, ॲम्ब्युलन्स वाव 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 करत येते, ॲम्ब्युलन्समध्ये त्याला टाकलं जातं आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं जातं. 2-4 दिवस झाले, लोक ज्यावेळेस त्याला भेटण्यासाठी जातात त्यावेळेस त्याच्या डोळ्याला धारा लागते आणि तो सांगतो, ओ दादा दादा ऐका ना, ट्रक अंगावर आला होता हो माझ्या, वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता. काय सांगतोय कीर्तन लक्ष देऊन ऐका. अहो ट्रक अंगावर आला होता माझ्या, वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता, पण काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून या अपघातातून मी वाचलो. याच्याही पुढे सांगतो, एखादा मुलगा ढ असावा आणि तो एखाद्या नोकरीला लागावा. नोकरीला लागल्यानंतर तो मित्रांना सांगतो, ए दादा माझ्यासारखं ढ विद्यार्थी या जिल्ह्यात नाही रे, पण आज मी एवढ्या चांगल्या नोकरीला लागलो, खरं सांगू काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं. मला एवढंच सांगायचं, माणसं अपघातातून वाचले तरी पुण्य समजतात, माणसं नोकरीला लागले तरी पुण्य समजतात. काही काही तर याच्या पुढचे ते म्हणतात, बाबा अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलं म्हणून एवढी चांगली बायको भेटली, नाही तर अवदसाच.
चांगली बायको भेटण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं बरं विकास, सहजासहजी भेटत नाहीये. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाला चांगली बायको भेटत नाही, नोकरी लागत नाही, मनुष्य अपघातातून वाचत नाही. संपलं माझं उदाहरण, कीर्तनाकडे या. संसारातल्या साध्या साध्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी जर माणसं पुण्य खर्च करत असेल तर भगवंताविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी का बरं पुण्य नसेल लागत? काही साधक नामदेवरायकडे गेले. नामदेवराय, जगाचा मालक बोलतोय नामदेवराय तुमच्यासोबत, जगाचा मालक दूध पितोय तुमच्या हाताने, जगाचा मालक नैवेद्य खातोय तुमच्या हाताने, काय केलं याच्यासाठी तुम्ही? नामदेवरायांनी जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे. नामदेवराय सांगतात पहा, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले हो, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य उदयाला आल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडणं शक्यच नाहीये. मी दररोज कीर्तनातून एक वाक्य सांगतो, अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है. वाक्य किती सुंदर आहे पहा, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलाता है. आपण सर्व पुण्यवान मंडळी हा दादा, म्हणून एवढा सुवर्णयोग तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सद्बुद्धी देतील तसे अभंगाचा विचार करणार आहोत. अभंग तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. लक्ष देऊन कीर्तन ऐका. देवाला अवताराला आणावं लागतं, देवाला अवताराला आणावं लागतं. साधू अवताराला येत असतात आणि तुमची माझी इच्छा नसली तरी जन्माला यावं लागतं. तुमचा आणि माझा जन्म आहे, साधू अवताराला येत असतात आणि देवाला आणावं लागतं. देवाच्या अवताराचं कार्य भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात. अर्जुन ऐक, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. तुलसीदासजींनी किती गोड रामायणामध्ये वर्णन केलेलं आहे पहा. जब जब होए धर्म की हानी हो, बाढही असुर अधम अभिमानी, राम सिया राम सिया राम जय जय राम. तब तब धरी प्रभु विविध शरीरा हो, हरही कृपा निधी सज्जन पीरा. राम सिया राम सिया राम जय जय राम. ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस भगवान परमात्मा अवतार घेतो. कीर्तन लक्ष देऊन ऐका. पहिलं प्रमाण मी तुम्हाला गीतेतलं दिलंय, दुसरं प्रमाण मी तुलसीदासजीचं दिलंय, तिसरं प्रमाण माझ्या तुकोबरायचं किती गोडे पहा. धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घे,
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी.
आपुल्या पाळीसी भक्त जना हो, आपुल्या पाळीसी भक्त जना, अंबरुषी साठी जन्म सोसियेले, अंबरुषी साठी जन्म सोसिये.
आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना, अंबरुषी साठी जन्म सोचियेले, अंबरुषी साठी जन्म सोचियेले.
ओ जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धर्म रक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. मग लक्ष देऊन ऐका, देव अवताराला आला की देव फक्त एकच काम करतो, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. भक्त काय भक्तांना जवळ करतो आणि जे वाईट माणसं आहेत त्यांचा नाश करतात. पण देवाचं कार्य वेगळं आणि साधूचं कार्य वेगळं. साधू अवतार आल्यानंतर साधूचं काम काय आहे महाराज सांगतात, जय खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जाता. अरे साधूने वाईट माणसाला मारलं नाहीये, साधूने चुकीच्या माणसाला मारलं नाहीये, साधूने या मृत्यू लोकात येऊन वाईट माणसाची वाईट बुद्धी नष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर साधूने केलेलं आहे. तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं. धर्म धर्म म्हणजे नेमकं आहे तरी काय हो महाराज? धर्माची व्याख्याच आजकालच्या पुढाऱ्यांनी एवढी चुकीची करून ठेवलेली महाराज. बऱ्याचशा पुढाऱ्यांचा धर्म निवडणूक आली की जागा होतो. धर्म धर्म या शब्दाचा अर्थ तरी तुम्ही काय काढणार आहे? हे बघा, बाकीचे धर्म सोडून द्या, मी तुम्हाला एक धर्म सांगू का? माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. अरे आपण पहिल्या वर्गात गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला ABCD नाही शिकवली हो. आवाज कमी करे.
आपण पहिल्या वर्गामध्ये गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं, 1 2 3 4 नाही शिकवलं. पहिला हात पुढं केला आणि म्हणलं, म्हण, India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. अरे तर भाऊ भावाच्या डोक्यात कुऱ्हाडी घालायला लागला आणि सारे भारतीय बांधव माझे, कधी प्रतिज्ञा पूर्ण करणार आहे? ही प्रतिज्ञा तुम्हाला आणि मला वयाच्या पहिल्या वर्गात शिकवलेली आहे. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, या जगामध्ये बाकीचे देश आपल्यापेक्षा खूप मोठे डेव्हलप आहे. आम्ही दुबईला कीर्तनाला गेल्यानंतर दुबईचं ते वातावरण, दुबईचे ट्रॅफिक रूल पाहिल्यानंतर तिथं जर एखाद्या माणसाने सिग्नल तोडला त्याला 10 लाख रुपये फी आहे. किती आहे? 10 लाख रुपये फाईन. तिथं काही पोलीस लोक मॅनेज होत नाही, ऑनलाईन तुमच्या अकाउंटला ते पैसे तुम्हाला जमा करावं लागतो. एवढे रूल्स चांगले, रूल्स तिथले फॉलो करतात लोक. आपल्यापेक्षा ते लोक बिल्डिंगनं चांगले, रस्त्यानं चांगले, शिक्षणानं चांगले, श्रीमंतीनं चांगले. पण मी नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगू, गणपती बाप्पाच्या दरबारात तुम्हाला सांगतो, बाकीचे देश आपल्यापेक्षा पैशानं श्रीमंत असतील, बाकीचे देश आपल्यापेक्षा टेक्नॉलॉजीनं श्रीमंत असतील, बाकीचे देश आपल्यापेक्षा उद्योगानं श्रेष्ठ असतील, पण या जगाच्या पाठीवर संस्कृतीमध्ये पहिला नंबर जर कोणाचा असेल तर तो माझ्या भारत देशाचा आहे महाराज. इथं बसणाऱ्या प्रत्येक माय माऊलीकड बघत असताना आपल्या बहिणीचा दर्जा द्या, ही शिकवण फक्त भारत देशामध्ये आहे महाराज. कल्याण सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नजराणा म्हणून प्रकट केली, त्यावेळेस काय नव्हतं करतायत माझ्या राजाला. अरे त्या काळामध्ये 100-100 बायका होत्या राजांना, दासी म्हणून जरी ठेवली असती छत्रपतीला कोणी बोललं नसतं. पण एखादा भाऊ जशी आपल्या बहिणीची बोळवण करतो त्याही पेक्षा सुंदर बोळवण करून तिला घरी नेऊन घातलं. हे विचार, ही संस्कृती फक्त जर कुठं पाहायला भेटत असेल तर ती फक्त आणि फक्त माझ्या भारत देशामध्ये पाहायला भेटते. म्हणून खरं सांगू का तुम्हाला, धर्माची व्याख्या राजाचा धर्म वेगळा, स्त्रीचा धर्म वेगळा, पतीचा धर्म वेगळा, हे धर्म सांगायचे नाहीये मला. तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं, पण नेमकं काय काम करायचं? पाखंडी लोकांचं खंडन करायचं. या जगामध्ये जे पाखंडी लोक आहे या पाखंडी लोकांचं खंडन करायचं तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, हो धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, हो धर्माचे पालन, धर्माचे पालन, हो धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन खंडन, करणे
पाखंड खंडन करणे पाखंड खंडन हेची
आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडं. मी एवढ्या लांबून आलो म्हणजे तुम्हाला हसवण्यासाठी आलेलो नाहीये. तुमची करमणूक करणे हा कीर्तनाचा विषय नाही, मनोरंजन हा कीर्तनाचा विषयच नाहीये. काय झालंय माहितीये का, हल्ली लोकांना कीर्तनकाराकडून सुद्धा विनोदाची अपेक्षा झाली महाराज. जीवनाचा हशा झाला तरी लोकांना वाटतं अजून हसावच, आता काय हसता तुम्ही, <laughs> बरोबर आहे का नाही? अरे करमणुकीसाठी मनोरंजनासाठी विज्ञान एवढं प्रगतशील झालंय. आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि एका एका मोबाईलमध्ये 100-100 ॲप्स आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे. ज्यावेळेस तुम्हाला बोर होईल त्यावेळेस यूट्यूबला जा आणि हास्य कॉमेडी जत्रा पहा आणि रात्रभर हसत बसा. पण महाराष्ट्रातल्या कोणत्याच कीर्तनकाराकडून हसण्याची अपेक्षा करू नका गाडा. अरे कीर्तन हे तुमच्या परिवर्तनासाठी आहे, कीर्तन हे तुमच्या उद्धारासाठी आहे. कीर्तनामध्ये जर तुम्ही विनोदाची अपेक्षा करायला लागले तर मग काय कीर्तनाचं जर वाटोळ झालं. बाकीचे व्यासपीठच कोणते आहे की इथून तुम्हाला चांगलं ऐकायला भेटेल? मला महाराष्ट्रात एखादं व्यासपीठ असं दाखवा की तिथं माईक घेऊन लोक तुम्हाला म्हणू शकतात बाबांनो दारू पिऊ नका, असं कोणी म्हणाल का हो? ते फक्त इथूनच म्हणतात. बाकीच्या ठिकाणी दारू पाजल्याशिवाय निवडूनच येत नाही, ते कसे म्हणू शकतात? ती ताकद फक्त संप्रदायामध्ये आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. म्हणून मला एवढंच सांगायचंय, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हाला पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड म्हणजे काय हो? सोपा अर्थ सांगतो. पापस्य खंडसह पाखंड, नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात, नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात. खरं सांगा, हल्ली माणसाला नाही ते दाखवायची हौस खूप आलेली आहे महाराज. जे आहे त्याला दाखवायची गरज नाही. अरे ज्या झाडाला फळं जास्त आहे ते झाड नेहमी वाकलेलं असतं. ज्या झाडाला फळं नाही फुलं नाही, निर्गलीचं झाड पहा मोडतं पण वाकत नाहीये. मी माझ्या सर्व आई बहिणींकडे येतो. मायानो, एक छोटासा प्रश्न तुम्हाला आहे, जी उत्तर देईल तिला सोन्याचं नाणं बक्षीस.
ऑफर चालू आहे. मी कशाला देऊ, आमचे काकासाहेब, संदीप भाऊ, तेजस भाऊ देत बसतील, आपला काही संबंध नाहीये. ते यजमान आहे, ते देतील. मायानो, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे हो? हा, नाही नाही, उत्तर व्यवस्थित द्या. काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे? काळ्या माणसाला असं वाटतं की मी गोरं दिसावं. आता खरं सांगा, काळ्यानं जर ड्रामभर जरी फॅरम लावली तरी गोड होईल का हो? कसं होईल महाराज? फॅरम लावली इकणारा कंपनीवाला कोट्याधीश झाला, पण तुमचे थोबड काही अजून सुधारले नाहीये. लक्ष देऊन ऐका. अरे पावडर लावून आणि क्रीम लावून जर माणसं गोरे झाले असते तर वेस्ट इंडिजचा लॉरा कधीच गोरा झाला असता महाराज. त्याच्याकडे काय कमी हो महाराज, बरोबर आहे का नाही? तुम्ही त्या भ्रमा काय आहे माहितीये का, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे, ज्याच्याकडे नाही त्याला असं वाटतं अरे जो साधू नाहीये त्याला साधुत्वाचं आव आणायची खूप हौस आहे, जो श्रीमंत नाहीये त्याला श्रीमंतीची आव आणायची खूप हौस आहे. मी खरं सांगू का, आहे त्या माणसाला दाखवायची काहीच गरज नाही. माझा एक मित्र आहे बँगलोरचा, हरिकृष्ण पिलुटला त्याचं नाव आहे. तो अमेरिकेला 40 वर्ष होता, खूप चांगला आहे, ब्राह्मण आहे, माळकरी आहेत, इस्कॉन टेम्पलचा आहे. मी त्याच्या लग्नाला गेलो होतो काकीनाड्याला, विजयवाड्याच्या पुढं काकीनाडा म्हणून एक शहर आहे, तिथे एक गरीबाची मुलगी केली त्यानं केली. तो कमीत कमी 4000 कोटीचा मालक आहे. किती? 4000 कोटीचा. आणि लग्नाला फक्त मी, माझे गुरुजी आणि अजून 4 ब्राह्मण, म्हणजे एकूण 7 लोक आम्ही होतो. एका 7 स्टार हॉटेलला लग्न झालं, एकदम साध्या पद्धतीने, यज्ञ ब्राह्मण देवता मंत्र म्हणत होते. आणि लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला दर्शनाला चाललो. त्यावेळेस आंबी सीटर गाड्या होत्या, ते एका गाडीत होते, मी आणि त्याचे वडील एका गाडीत होतो आणि माझे गुरुजी एका गाडीत होते. तर आता त्यावेळेस चायनाचे फोन होते. कोणते फोन होते? चायनाचे. माझ्याकडे हे मोठाच्या मोठा चायनाचा फोन होता. मग मी गाणे पाहायचो, पिक्चर पाहायचो, गेम खेळायचो. एका ठिकाणी चहा प्यायला आम्ही उतरल्यानंतर त्याचे वडील जे होते, त्यांचं नाव माधव कृष्ण, बरोबर आहे का नाही? त्यांना फोन आला, त्यांनी खिशात हात घातला तर त्यांच्याकडे एक 1,500चा छोटा फोन होता. मला आश्चर्याचा धक्का बसला. मला 4000 कोटीचा माणूस आहे हा आणि एकदम 1,500चा फोन वापरतो. मी राहिलो राहिलो आणि त्यांना म्हणलं, बाबूजी आप तो 4000 करोड के मालिक हो, फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? लक्ष द्या माझ्याकडे, माया हो, तुम्ही माझ्याकडे पहा, त्या येतील बसतील, त्यांचा काही ताण ना घेऊ. <laughs> बरं, तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही कारण तुमची संख्या जास्त आहे. तुमच्यामुळं सरकार परेशान आहे, पण सरकार निवडून आलं त्याच्यामुळे तुमचे उपकार मान्य आहे आम्हाला, बरोबर आहे का? लक्ष द्या, ऐका. <clears throat> म्हणजे सरकार यांच्यामुळे परेशान आहे आम्हाला मान्य आहे, पण यांच्यामुळे सरकार आलं त्याच्यामुळे तुमचे उपकार आहे आमच्यावर, लक्ष द्या.
त्यांनी खिशामध्ये हात घातला आणि एक 1,500च्या फोनवर ते बोलायला लागले. मी त्यांना म्हणलं, पिताजी आप तो 4000 करोड के मालिक हो, फिर भी इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? त्यांनी मला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. त्यांनी मला सांगितलं, पुरुषोत्तम बेटा, जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है, जिसके पास नहीं कुछ होता है उसको ही दिखाने की जरूरत होती है. कळलं का तुम्हाला? नाही कळलं तरी माना हलवा, पुढं जायचंय आपल्याला, बरोबर आहे का नाही? ज्याच्याकडे आहे त्याला दाखवायची गरज नाहीये, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे महाराज. मी नेहमी विनोदानं सांगत असतो, आमच्या गावामध्ये एका पाटील समाजाच्या पोराचं लग्न ठरलं. श्रीमंत माणूस होता, 500 एकर जमीन आहे त्याच्याकडं. ज्या माणसाची पोरगी केली त्याच्याकडे 700 एकर जमीन, दौंडी दिली त्यानं गावात. ऐका हो, ऐका, माझ्या एकूण त्या एक पोराचं लग्न आहे, प्रत्येकाने लग्नाला यायचंय. प्रत्येकाच्या दारामध्ये एक स्कॉर्पिओ उभी केली जाईल. ज्या ज्या घरामध्ये जेवढे जेवढे मेंबर त्यांना कपडे, जे जेवढ्या माता मावल्या त्या त्यांना 5-5 हजाराच्या साड्या. आता मोठ्या माणसाचं लग्न होतं, 5 कोटीचा मंडप होता, 25,000 लोकांची व्यवस्था, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार सगळे लग्नाला येणार होते. आमच्या गावाच्या 10-12 गोरगरिबाच्या मायमावल्या एकत्रित झाल्या आणि एकूण एकीला म्हणायला लागल्या, का गं बाई, मी तर असं ऐकलंय पाटलाच्या लग्नाला मुख्यमंत्री येणार आहे आणि आपल्या गळ्यात तो फुटका मणी नाही ग सोन्याचा, आपण कसं जायचं लग्नाला? <laughs> त्या 8 जणीची एक अध्यक्ष होती, तिला मुकरदम म्हणतात. मुकरदम कळती माया हो तुम्हाला? नसल कळत बचत गटाचे अध्यक्ष तुमच्या शिडकोची सोडून आमच्या तिकडची जिल्ह्यातली, तुमचा काही संबंध नाही महाराज. ते 8 जणीचे अध्यक्ष ती म्हणे, का ग ओरिजिनलच घालावं असं काही नेम आहे? आता सोनाराने नाही काढलं की ते 250 रुपयात अर्धा किलो बँटेक्स म्हणतात ना त्याला, काही हौस होती का पण एवढी हौस. आठीच्या आठी ॲटोत बसल्या आणि तालुक्याला गावाला गेल्या, बाजाराला गेल्या आणि 250 रुपयात अर्धा अर्धा किलो सोनं घेऊन आले. राणी हार काय, चप्पल हार काय, सँडल हार काय, बूट हार काय, हातातल्या अंगठ्या काय, ते कानातले डुले काय, हातातल्या बांगड्या काय. ज्या दिवशी लग्न त्या दिवशी सकाळीच उठल्या, मेकअप वगैरे केल्या, साड्या घातल्या आणि प्रत्येकीनं ते डुप्लिकेट अर्धा अर्धा किलो सोनं गळ्यात घातलं. गाडीत बसल्या, ड्रायव्हर मंडपात गेला. 5 कोटीचा मंडप होता, 25,000 लोक वऱ्हाड लग्नाला आलेलं होतं. ड्रायव्हरने ब्रेक केला आणि दरवाजे उघडले आणि 8 जणी खाली उतरल्या. खोटं सांगत नाही, लोक नवरदेवाकडं बघेन, नवरीकडं बघेन, मंडपाकडं बघेन, जेवणाकडं बघेन, अख्खच्या अख्खं वऱ्हाड या 8 जणीकडं पाहत होतो. बाबा बाबा, बयाच्या गळ्यात जर एवढं सोनं आहे तर बाया श्रीमंत किती असेल? आता लोकायला काय माहिती डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे. खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकतं, हे सांगायचंय मला तुम्हाला. खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकतं. बरं ठीक आहे, 7:30चं लग्न होतं, लग्न झाल्यावर लवकर घरी माराव ना, पण महिला मंडळीला लग्नात थांबायची एवढी हौस, आरा रा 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 रा, ते काय वटी भरायची आणि पाय धुवायचे. <laughs> मला तर हसू येतं, आपल्या मराठवाड्यात ती खूप पद्धत आहे, पाय धुवायची पद्धत आहे ना माया हो. खरं सांगा, खोटं नका बोलू तुमच्या मायच्या. कोरोनाच्या काळात कोणा पाय धुतले हो तुमचे?
आ अहो तुम्हाला साधं मूळवाटी नव्हती आणि पाय धुवायचा काय संबंध आहे? कोरोनाच्या काळात वरमाय नव्हती आणि वरबापाही नव्हता तरी लग्न झाले, बरोबर आहे का नाही? अवघड आहे. मग रात्री 12 वाजा लोक लग्नात थांबल्या आणि 12ला निघाल्या. नेमकाच कोरोना संपलेला होता, चोऱ्या सुरू झालेल्या होत्या. आमच्या फाट्यावर 10 चोरांनी गाडी अडवली. ओय थांबवा गाडी. आता हे ड्रायव्हर घाबरलं ते चोर पाहून. ड्रायव्हर खाली उतरलं, हे बघा मला 15,000 रुपये भाडं दिलं, हे भाडं घ्या फक्त मला मारू नका. ड्रायव्हर गेलं महाराज निघून. एका चोरानं बॅटरी काढली आणि गाडीत लावली आणि 8 बायान प्रत्येकीच्या गळ्यातलं सोनं पाहिल्यावर तो चोर नाचायलाच लागले महाराज. त्यातला एक चोर संगीत विशारद होता, तो म्हणला आजी सोनियाचा दिनो. त्याच्या मागचं म्हणतो उजळले भाग्य. अय बस, अरे 8 बाया आहे प्रत्येकीच्या गळ्यात अर्धा अर्धा किलो सोनं आहे. अरे 1 लाख रुपये तोळा झालाय, बरोबर आहे का नाही? अरे 70,000ने जरी मोड गेली तरी 2.5-3 कोटी रुपयाचं सोनं झालं. प्रत्येकाने तलवारी काढल्या, ए भया उतरा खाली. त्या घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या, म्हणे हे बघा काय पाहिजे ते घ्या, फक्त मारू नका. आता चोर म्हणे काढा ते गळ्यातलं सोनं. आता डुप्लिकेट होतं म्हणल्यानंतर यांना काय लाज वाटायची? सगळ्यांना नतनी पितनी सगळ्या काढून फेकल्या. एका चोराने ते सगळं सोनं उचललं, गथुड्यात बांधलं, चोर निघून चालले. मग शांत मारावं का नाही? पण अध्यक्षाला एवढी भाषण ठोकायची हौस, अध्यक्षाने घेतलाच माईक हातात. अय मेल्या जाय जाय जाय, ते तर डुप्लिकेट आहे, काही गरज होती शहाणपणा करायची? काय गरज होती महाराज? चोर परत आले. माझ्याकडे पहा, चोर परत आले, 7 जणीला कमी हाणलं, पण अध्यक्ष असा धुतला माणसाल आज्ञेमोळ चावल्यावर कसा बम सुचतो माणूस. मी सरकारी दवाखान्यात अध्यक्ष.